Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी पूरस्थिती वाहतूक कोंडीतून मुक्तता, प्रहार तालुका प्रमुख रवी जाधव यांचे जनसामान्यांसाठी धाडसी पाऊल. काल झालेल्या अतिवृष्टीमुळे अरुणावती नदीला आलेल्या पुरामुळे नदीवरून पाणी वाहत होते. त्यामुळे पुलावर मोठ्या प्रमाणात कचरा, लाकडे व इतर वस्तू अडकल्याने आर्णी यवतमाळ माहूर मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. परिणामी नागरिक, विशेषतः वृद्ध आणि आजारी प्रवाशांना जीवघेणी कसरत करावी लागली होती. स्थानिक नगर परिषद व बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करून झोपले असताना या गंभीर परिस्थितीची माहिती होताच प्रहार जनशक्ती पक्षाचे आर्णी तालुका अध्यक्ष रवी जाधव यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी स्वतः हाताने पुलावरील कचरा हटवण्याचे काम सुरू केले. तसेच स्थानिक प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांना मदतीसाठी जोडून घेत पुलावरील अडथळा दूर केला. या उपक्रमामुळे काही तासांपासून वाहतूक कोंडीत अडकलेल्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला. प्रवाशांनी सुटकेचा निश्वास घेत जाधव यांच्या तत्परतेचे कौतुक केले आहे. रवी जाधव हे नेहमीच जनतेच्या अडचणींमध्ये अग्रेसर राहून काम करतात, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. त्यांच्या कार्यशैलीमुळे ते स्थानिक नागरिकांच्या विश्वासाचे केंद्रबिंदू ठरले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.